आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, परंतु संबंधित अधिकारी आणि एस टी महामंडळ आणि संबंधित पोलीस अधिकारी किंवा संबंधित ह्या झालेल्या बोगस कामाच्या ज्यांचा सहभाग आहे असे अधिकारी या, या ठिकाणी आज आलेले नाहीयेत, अद्यापपर्यंत आलेले नाहीत. तिसरा दिवस उपोषणाचा चालू आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे तर मला कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाहीये, रात्री बी नाहीये आणि दिवसा बी नाहीये. कारण संबंधित कंत्राटदाराकडून माझ्या जीवाला तर भीती आहे, परंतु पोलीस मला पोलीस फोन केल्यानंतर सुद्धा संबंधित पोलीस स्टेशनचे पी आय असतील किंवा कोणी असतील हे मला सहकार्य करत नाहीत आणि मला रात्रीच्या वेळेस सुद्धा या, या ठिकाणी संरक्षणाला नाहीत. आणि दिलेल्या अर्जानुसार संबंधित सांगायचं म्हणजे हे जे एस टी महामंडळाचे जे बांधकाम नूतनीकरण करण्यात आलेलं आहे हे सदरील बांध बांधकाम पूर्ण बोगस स्वरूपाचं आहे आणि या ठिकाणी जे बांधकाम करण्यात आलेलं आहे हे कोणत्या इंजिनियरनं केले ते माहिती नाही. सदरील बांधकाम हे तमाशा थिएटर आहे का सर्कसचा तंबू आहे हेच मला कळलं नाही झाले. कारण ऊन, पाऊस, वारा यापासून कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाहीये. येणाऱ्या जाणाऱ्या तुळजाभवानीच्या भक्ताला या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक राज्यातून, भारतातून, प्रत्येक महाराष्ट्रातून किंवा इतर राज्यातून जे बी भक्तजन येणार आहेत त्यांना या ठिकाणी बसायची सुद्धा सोय नाहीये, पाण्याची सोय नाही, कुठली सोय नाही, काही नाही. आणि ह्या बस स्टँडच्या पाठीमागलचा जो स्पेस आहे तो कुणासाठी सोडला हे सुद्धा माहिती नाही. आणि पलीकडल्या साईडचा सुद्धा सोलापूर रोड कडून येणारा सुद्धा स्पेस कुणाच्या मालकीला, कोणत्या नगरसेवकाला, कुणाला सोडलाय हे माहिती नाही. का आमदाराच्या खासदाराच्या परवानगीनं, कुणाच्या परवानगीनं सोडला हे सुद्धा माहिती नाही. कारण सोलापूरहून येणारी गाडी ही डायरेक्टली आतमधातून येण्याच्या ऐवजी असा राऊंड मारून येण्याची काहीच गरज नाहीये. या ठिकाणी या बांधकामामध्ये आणि सदरील एस टी महामंडळाच्या जागेमध्ये या ठिकाणी खूप मोठा भ्रष्टाचार मला दिसतोय. या ठिकाणी राजकीय नेत्यांचा, मग त्या ठिकाणी आमदार आहेत, खासदार आहेत किंवा तुळजापूरमधील जे नगरसेवक आहेत त्या जागेवर ह्यांचा डोळा आहे की काय? इतर ठिकाणची मोक्याची मोक्या मोक्याची जागा आणलेली आहे, तशी एस टी महामंडळाची सुद्धा जागा मारण्याचा ह्यांचा प्लॅन चालू आहे की काय असं मला वाटतंय. कारण एस टी महामंडळाच्या उजव्या हाताला जी मोकाट जागा सोडली ती कशामुळे सोडली त्याची सुद्धा कारणे देण्यात यावी. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं की हे बांधकाम मला मान्य नाहीये.
सदरील बांधकामाचा ह्या ठिकाणचा मी इंजिनियर नाही, परंतु एक सामाजिक समाजसेवक आणि येणाऱ्या तुळजाभवानीच्या भक्तासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टीची मला जाण आहे. त्यानुसार या ठिकाणी पाच मजलीचं बांधकाम करण्यात यावं. खालचा मजला हे बांधकाम म्हणजे कशासाठी, येणाऱ्या गाड्यांच्या येण्यासाठी जाण्यासाठी. दुसऱ्या मजल्याचं बांधकाम या ठिकाणी तुळजापूर नगरीमध्ये येणाऱ्या महाराष्ट्रातील किंवा इतर राज्यातील किंवा देशातून येणाऱ्या भक्तांसाठी या ठिकाणी अन्नदान ट्रस्टी तयार करण्यात यावी. मग त्या ठिकाणी जो बी अन्नदान करेल त्याच्यासाठी वरचा स्पेस देण्यात यावा आणि तिसरा, चौथा, पाचवा हा मजला सर्वसामान्य भक्तांना या ठिकाणी कॉटेक बेसिसवर असेल किंवा छोट्या मोठ्या रूम बांधून त्यांना अल्प दरामध्ये एस टी महामंडळाच्या वतीने हे कॉन्ट्रॅक्ट द्या, नाहीतर तुम्ही स्वतः चालवा. अशा प्रकारे पाच मजली बिल्डिंग उभा करण्यात यावी. हे बांधकाम जे बांधलेलं आहे हे पूर्ण बोगस सर्कसचा तंबू किंवा तमाशा थिएटरमध्ये म्हणला तरी चालते, कारण तुळजाभवानीचं हे तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये आल्यानंतर मेन महत्वाचं नाक आहे, मेन महत्वाचं स्थान आहे. या प्रकारे बांधकाम करून या ठिकाणी पूर्ण बोगस स्वरूपाचं बांधकाम केलेलं आहे. हे वीस कोटीचं बांधकाम आहे, वीस कोटीचं म्हण. या आणि मला दाखवा, या ठिकाणी कुठलाही बोर्ड लावण्यात आलेला नाही. सदरील बांधकामाचे एस्टिमेट कुणाला दिले, बांधकाम कुणाला दिले, त्याचा कालावधी किती आहे आणि कोण कॉन्ट्रॅक्ट आणि कुठल्या प्रकारचं करते, पूर्ण बोगस स्वरूपाचं काम झालेलं आहे. या ठिकाणी जो हा कोणता डांबरीकरण करण्यात आलेला आहे, या डांबरीकरण कामामध्ये पूर्ण डोंगर पोखरून माती टाकण्यात आली आहे. त्याची रॉयल्टी सुद्धा दिलेली नाही. रॉयल्टी रॉयल्टी जर दिलेली असेल तर ते रॉयल्टी दाखवा. अशा प्रकारचं पूर्ण बोगस बोगस पूर्ण साहित्य वापरून हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. हे बांधकाम जर असंच राहिलं तर सदरील बांधकामाच्या विरोधात माझा आक्षेप आहे. आणि हे बांधकाम जर पाडण्यात नाही आलं आणि सदरील या बस स्टँडचं उद्घाटन जर करण्याचा प्रयत्न जर करण्यात आला तर वैजनाथ सुरवसे आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सर्व जबाबदारी आमदार, खासदार, येथील नगरसेवक आणि परिवहन महामंडळाच्या वरती असेल. हे काम माझं एकट्याचं नसून महाराष्ट्रातील तमाम तुळजाभवानीच्या भक्ताचे असून त्यांना ही सुविधा देण्यात यावी ही माझी मागणी आहे. रास्त मागणी जर मान्य नाही झाली तर बस स्टँडचे तर ओपनिंग होऊ देणारच नाही आणि ओपनिंग करण्याचा जर प्रयत्न करण्यात आला तर आत्मदहन करण्यात येईल. तशा प्रकारचा अवकाश सगळ्यांना लेटर दिलेला आहे. या लेटरवर सगळ्यांच्या सह्या आहेत. आणि सदरील या ठिकाणी पुन्हा अजून एक महत्वाचं सांगतो, हे बांधकाम होत असताना या ठिकाणी एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे. या कामगाराचा मृत्यू एम एस सी बीच्या ताराला जेसीबीचे हायड्रोलिक उचलत असताना वरी ताराला स्पर्श होऊन या ठिकाणी एकाचं बलिदान गेलेलं आहे आणि हे बलिदान सुद्धा हे या बांधकामाचे कंत्राटदार या ठिकाणचे जे बी संबंधित अधिकारी आहेत ते दाबण्याचा प्रयत्न करतात आणि ह्याला खतपाणी घालण्याचं काम करत आहेत. या ठिकाणचं पोलीस स्टेशन संबंधित झालेल्या घटनेची या ठिकाणी पोलीस स्टेशनला शासकीय रुग्णालयात कशाही प्रकारची या अधिकाऱ्यांनी नोंद होऊ दिलेली नाही. या अधि या अधिकाऱ्यांनी संबंधित झालेल्या कामगाराला त्याच्या परिवाराला न्याय देण्याचं काम करण्यात यावं किंवा या झालेल्या मृत्यूच्या प्रकरणी या संबंधित अधिकाऱ्यावर, संबंधित कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरवर, संबंधा संबंधित सर्व बांधकामाच्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करावे. फौजदारी गुन्हे दाखल करून त्या झालेल्या जो इथला कामगार आहे त्याला न्याय देण्याचं काम करावं. आणि संबंधित माझ्यावर दडपण तर आणण्याचा मला कॉलद्वारे धमकी देण्याचा प्रयत्न चालू आहे. लक्षात राहू द्या, त्याचे कॉल रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग माझ्याकडे सगळी आहे. जर तुम्ही या बस स्टँडचं उद्घाटन करण्याचा जर प्रयत्न करण्यात करण्याचा प्रयत्न केला तर वैजनाथ सुरवसे आत्मदहन करणार म्हणजे करणार. या ठिकाणी नाही, मंत्रालयात मुंबईच्या ठिकाणी हे उद्घाटन होऊ देणार म्हणजे देणार म्हणजे नाही. या ठिकाणी बुलडोजर लागलंच पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांना मी पुन्हा अजून एक बार सांगतो, तुमचा बोगसपणा आणि भ्रष्टाचार या ठिकाणी खपवून घेतला जाणार नाही. संबंधित बांधकामाला बुलडोजर लावा आणि या ठिकाणी पाच मजली जर बिल्डिंग होत असेल तरच महामंडळाने या ठिकाणी बांधकाम करावे, अन्यथा त्या चालू बस स्टँडवरच तिथं बस स्टँड चालू करावे. या ठिकाणी राजकीय नेत्यांचा जमीन हडपण्याचा प्रयत्न चालू आहे. पुन्हा अजून सांगतो मी, लक्षात असू द्या, असं जर होत असेल तर हा तुळजाभवानीचा आदेश आहे आणि मी तो कंप्लीट होऊ देणार नाही. या ठिकाणी सर्वसामान्य भक्तांसाठी पाच मजली बिल्डिंग, त्याच्यावरती भक्तजनांसाठी राहण्याची सोय, दुसऱ्या मजल्यावर अन्नदानाची सोय आणि खाली बस स्टँडची सोय व्हावी, हीच नम्र विनंती. मुख्यमंत्री महोदय लक्षात घ्या, जर लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न नाही केला तर मुख्यमंत्री दालनासमोर मुंबईला मंत्रालयासमोर वैजनाथ सुरवसे आत्मदहन करणार म्हणजे करणार. जय शिवराय, जय शंभूराय. सगळ्यात महत्वाचं सांगतो की हे बांधकाम जे झाले ह्याला वीस कोटी खर्च झालाय म्हणतात. वीस कोटीचे चाळीस कोटी ज्या कंत्राटदाराला काम दिलेलं आहे त्यांच्याकडून वसूल झाले पाहिजे आणि संबंधित कामाचा झालेला खर्च, इस्टिमेट व वर्कआउट इंजिनिअरिंगच्या पूर्ण नकाशासह नवीन पाच मजली बिल्डिंगचा प्रस्ताव जर होत असेल या ठिकाणी तरच बसस्टँड तयार करा, अन्यथा या तयार होणाऱ्या बसस्टँडला पार लास्टच्या कोपऱ्यापर्यंत या ठिकाणी कुणाचाही या जागेमध्ये अधिकार नसून ही जागा एक्स वाय झेडची होती, त्याचा बी मी पुढच्या वेळेस सांगन. त्याच्यानंतर एस टी महामंडळाच्या मालकीची आहे. ही जागा कुणाच्याही मालकीची नसून सदरील बाजूच्या ठिकाणी जी जागा सोडण्यात आली आहे त्या पार कोपऱ्यापासून शेवटच्या टोकापर्यंत एस टी महामंडळाचा हक्क आहे आणि त्या प्रकारे पूर्ण शेवटच्या कॉर्नरपर्यंत बांधकाम करण्यात यावे, अन्यथा आत्मदहन करण्यात येईल, हे लक्षात राहू द्या.